अरे सदा, मग ते कांद्याबद्दल सांगणार होते, ते सांग ना.
हो नाना, जसं आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट मध्ये ती आपल्याला थोडीशी उशिरा पण दीर्घकाळ आराम देते आणि त्याचे साईड इफेक्ट पण नसतात. पण त्याच्या उलट ॲलोपॅथी ट्रीटमेंट ती आपल्याला चटकन पण अल्पकालीनच असं आराम देते आणि त्याचे साईड इफेक्ट पण खूपच असतात. तसं आपण आता कांद्याच्या नर्सरीत बघितलं की जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक वापरायचं कसं आणि त्याच्यात आपल्याला काय काय करावं लागतं. पण आता आपण बघणार आहोत रासायनिक कीटकनाशक आणि बुरशीनाशक कसं वापरायचं ते.
तसं पाहिलं तर जैविक पद्धतीमध्ये पर्यावरणाचा, मातीचा, माणसाचा विचार केला तर सुरक्षित वाटतं. पण बऱ्याच वेळेला चटमगणी पटबिया अशी परिस्थिती असलेल्या शेतकऱ्यांना ही रासायनिक पद्धतच योग्य ठरू शकते.
बरोबर बोलले तात्या. रासायनिक संरक्षणामध्ये आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक याचा एकत्र विचार करावा लागेल. बियाणं गादी वाफेवर पेरताना त्याच्यात जर ट्रीटमेंट केली तर सुरुवातीच्या नाजूक अवस्थेमध्ये येणारा डॅम्पिंग ऑफ हा रोग आहे, याच्यापासून आपण बचाव करू शकतो.
आता बाजारामध्ये खूप पर्याय आहेत बुरशीनाशकाचे, पण त्यातलं आपण कोणतं पण एक घेऊन एक किलो बियाणासोबत कोणतं पण वापरू शकतो. जसं की थायरम दोन ग्रॅम किंवा हा कार्बोन्डाझिम आणि मेनकोझेब या दोघांचं मिश्रण असलेलं बुरशीनाशक अडीच ग्रॅम किंवा टेबिकोनोझोल एक ते सव्वा ग्रॅम आपल्याला प्रभावी पडू शकतं. आणि तसंच कीटकनाशकांमध्ये इमिडाक्लोप्रिड नावाचं झिरो पॉईंट पाच ग्रॅम किंवा स्पिनोसॅड दोन ग्रॅम यासारखी कीटकनाशके आपण वापरायला पाहिजे. आता बियाणांना चोळताना जेवढं लागेल तेवढंच पाणी घेऊन गूळ किंवा स्टिकर टाकायला पाहिजे. आणि हे केमिकल सगळं टाकून झालं की त्याला नीट मिसळून ते आपल्या बियाणांना लावायचं. आणि हे झालं ना झालं त्यांना सावलीत सुकवायचं आणि लगेच पेरायला लावायचं.
बियाण्याला एकदम झेड दर्जाची सुरक्षा दिली ना, ते पण एकदम रपारप.
अहो भुजंगराव, ही सुरक्षा बियाणालाच नाही पुढे सुद्धा द्यावी लागते. त्यासाठी प- दहा ते पंधरा दिवसांनी कीटकनाशक आणि बुरशीनाशक याची एकत्र फवारणी करावी लागते. याला भरपूर पर्याय आहे, पण त्यापैकी आलटून पालटून याचा फवारणीमध्ये वापर करावा.
आता कीटकनाशकांमध्ये प्रति लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस एम एल इमिडाक्लोप्रिड वापरायचं किंवा डायमेथोएट तीस टक्के ई सी दीड मिली किंवा फिप्रोनिल एक मिली किंवा प्रोपेनोफॉस एक मिली किंवा स्पिनोसॅड अडीच टक्के एस सी दोन मिली किंवा लॅम्बडा सायलोथ्रीन झिरो पॉईंट सहा मिली वापरायचं.
बुरशीनाशकामध्ये मॅन्कोझेब अडीच ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम एक ग्रॅम किंवा हेक्झाकोनेझोल एक एम एल किंवा टेबुकोनेझोल पंचवीस पॉईंट नऊ टक्के ई सी दोन एम एल इत्यादीचा प्रति लिटर पाण्यामध्ये वापर करावा. हा कीटकनाशक किंवा बुरशीनाशक फवारताना त्यामध्ये चांगल्या प्रकारचे स्टिकर वापरायलाच पाहिजे.
या प्रकारे नर्सरीमध्ये आपण जर रोपांचा कीड रोगांपासून बचाव केल्यास आपल्याला सशक्त आणि निरोगी असे रोपं मिळतात आणि पुढे येणारे जे काही आपले नुकसान असतील ते टळतात.
जसं लहान बाळाचं लसीकरण करतो ना आपण वेळोवेळी, त्या मायला तसंच झालं नाही रपारप.
एकदम बरोबर बोलले भुजंगराव, पण कामाला लागलं पाहिजे एकदम रपारप.
Mahadhan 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 Mahadhan.
Mahadhan.